हे बघ बालका, तुझ्या आयुष्याचं जर कल्याण करायचं असेल तर डोंबिवलीला जा.
तर काय कल्याणला जाऊ?
आपलं एक पोरगी पटीव जिचं नाव श या अक्षरावर असलं पाहिजे तरच तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल.
शवर्ण म्हणजे नक्की कुठलं नाव?
श्यामराव नाही तर शाबुद्दीन, म्हणजे श्यामल किंवा शीला या दोन पैकी जर तिचं नाव असलं तर तुझं सोन्यावनं पिवळं होईल.
हा बाबा, माझा आधीपासूनच पिवळं होतंय.
संडास नव, आयुष्य सोन्यावनं पिवळं होईल.
बर बर चालतंय बाबा, पटवी तू शवर्ण पुरगी.
भर जातो मी बायको याच्या आधी.
आईला काय पण करून शीला नाही तर श्यामल नावाची पुरगी पटवली पाहिजे, मग माझं भाग्य उजळणार. Yes, you! डगा नक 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 टुंग टुंग टुंग. आईला सकाळी स्वप्नात हीच पुरगी आली होती माझ्या.
अरे एक ना दोन मिनिट ही पर्स धर ना, मी देवळात नेते लगेच.
नाव काय तुझं?
माझं नाव शीला आहे.
शीला.
श्यामल किंवा शीला या दोन पैकी जर तिचं नाव असलं तर तुझं सोन्यावनं पिवळं होईल.
आईला जमतंय वाटतंय.
धरतोस ना, लगेच येते.
बर बर लवकर ये.
हा येते.
तर तूच आहेस वाटतं मेन चोर, तुझ्याच गँग मधली आहे ना ती पुरगी?
गँग पुरगी? साहेब चपटी मारला आल्या काय पण बोलला का?
अरे भुसना, ही पर्स एका पुरगीन चोरून आणली आहे, तिचा पाठलाग करत आलोय मी इथं. खरं सांग, तुझ्याच गँग मधली आहे ना ती?
काय चोरीची आई पर्स? आईला तो बाबा तर म्हणलेला ती पुरगी शीला नावाची पुरगी आयुष्यात आल्यावर भाग्य उजाणार, पण इथं तर माझ्या आयुष्याला घोडा लागायचा टाइम आलं.
हा,
म्हणजे काय नाही साहेब, साहेब मी नाही ओळखत त्या पुरगीला. ती पुरगी म्हणली पर्स ठेव, पाच मिनिटात येतो इथनं जाऊन.
तसलं काय सांगू नको, पोलीस स्टेशनला तर तुझी चामडीच लोई होतो. ठीक ना ती पर्स.
साहेब चुकलं माझं, पाया पडतो तुमच्या, मला पोलीस स्टेशनला नेऊ नका.
चल मग शंभर रुपये दे, सोडतो तुला.
देतो देतो साहेब. ठीक आहे साहेब,
चल दे, जातो र.
बर बर जावा. गंडीवला आल्याला लय मारी गंडीवलाय त्याला.
ए पर्स कुठे आहे माझी?
चोरटे, चोरीची पर्स माझ्याजवळ देऊन मला गंडी होती. मी आत्ताच दिली त्या पोलिसाला.
कोण पोलीस? ए माकडा, पोलिसाचे कपडे घातलेला एक चोर माझ्या मागे लागलेला, म्हणून त्याच्यापासून वाचण्यासाठी तुझ्याकडे पर्स दिलेली मी.
काय बाबा देऊ गेला पोलीस. ए थांब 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 सुकाळीच्या. शेट गेलं पळून सुकाळीचं.
तुझ्या नादात माझी पर्स गेली.
अगं जाऊ दे की मग, एवढं काय होतं असं त्या पर्समध्ये?
दुसरं काय नव्हतं, पण माझा मेकअप बॉक्स होता ना.
एवढंच मी फक्त मेकअप बॉक्स. ठीक आहे दहा रुपये आणि नवीन आण मेकअप बॉक्स.
नालायका, तेरा हजार किंमत होती माझ्या मेकअप बॉक्सची.
काय तेरा हजार?
ए काय झालं?
काय नाही इकडे
काय
अगे मेकअप करतेस का पीठ थापतेस? बरोबरच आहे, तेरा हजार रुपयाचा असणार तुझा मेकअप बॉक्स.
आणि इकडे ते परत लावायला होईल मला.
घे घे,
आणि माझे मला तेरा हजार रुपये दे मेकअप बॉक्सचे.
देतो उद्या सकाळी.
हम्म, जाऊ दे, देतो म्हणलास त्यातच सगळं आलं.
होय काय?
हो.
ए ऐक ना, आपल्याला आवडलीस तू, लगीन करणार काय माझ्यावर?
हा. इश्श, माझ्या दादाला येऊन भेट, तो सगळे निर्णय घेतो.
अगं दादावर नाही, तुझ्यावर लगीन करायचंय मला.
अरे मूर्खा, परवानगी घेण्यासाठी म्हणलं.
हा बरं ठीक आहे. नाव काय तुझ्या दादाच?
खली दादा नाव आहे त्याचं, आणि तो ना लय डेंजर आहे, त्यामुळे येताना तू व्यवस्थित ये.
खली दादा? आईला नाव तर ऐकलं का वाटतं या. बरं येतो उद्या सकाळी तुझ्या दादाकडे लग्नाची मागणी घालायला. जाऊ का?
हा चालते, मी पण जाते.
बर बर, ती देवाय जरा लावतो. नमस्कार दादा, खली दादाच हेच अड्डा काय?
होय.
खली दादा कुठं आहे? ती भेटायची होती त्यासनी.
थांब पाच मिनिटं येतील. काय काम होतं?
अहो महत्वाचं काम आहे, बोलवा लवकर त्यासनी. अहो बोलवा, कवा येणार ती?
ए सर बाजूला.
ए मरतुड्या कुठं आलाय सर तिकडे पारोशा तोंडाच्या. अरे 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 हागून आलाय हागऱ्या, धुण्याचा वास येतो या.
ए खाली दादा हीच आहेत.
<laughs> यो खली दादा आहे. मग खारकगत वाळाय कशाला खली दादा? आ खली दादा जरा खारका उघडून खावा आणि वाटेवर चिरमुर भिजवून खावा, म्हणजे बॉडी होईल. आणि बदाम उघडून अंगाला लावा. <laughs> यो खली दादा बायसेप्स व्यायाम करतो. उतर खाली.
ए
खली दादा सॉरी सॉरी, चुकलं माझं. खली दादा तुम्ही काय बुरसलीच्या वर्गात होता काय, कसलं मारतायसा? खरंच खली दादा तुमची मूर्ती महान पण तुमचं लहान आहे.
हा
आपलं मूर्ती लहान तुमचं महान आहे. काय ती मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे तुमची. खली दादा मला तुमच्या बहिणीवर लगीन करायचं होतं.
उठ, काय काम होतं? हा काय सांगतोस? अरे वा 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 वा. ए बाब्या, लग्नाची तयारी करा जाऊ, हार घेऊन ये जा.
खली दादा खरंच तुम्ही ग्रेट माणूस आहे सा. एका मिनिटात तुमच्या बहिणीवर लगीन करायसाठी परवानगी दिली सा.
अरे असू दे रे, तूच माझ्या बहिणीबरोबर लग्न करतो म्हणून मनाचा मोठेपणा दाखवलायस. तुझ्यासारखा नवरा माझ्या बहिणीला सात जन्मात मिळणार नाही.
खली दादा बास, तुम्ही ग्रेट माणूस आहे. Thank you खली दादा, thank you thank you.
हे घ्या खाली दादा हार.
ए जा, तिला घेऊन ये जा. म्हणाव येताना लग्नाची साडीच घालून ये म्हणाव.
जेव जोर.
खली दादा खरंच डोळ्यात पाणी आलं माझ्या. हे बघा आलं पाणी डोळ्यात. खली दादा कवा येणार तुमची बहीण? किती उशीर झाला बघा.
अरे ती काय आली?
हा आली आली आली. खली दादा एकदा मला माझ्या अर्धांगिनीचा चेहरा बघू दे.
ए काढ ग तोंडावनं ती.
आईच्या गावात ही कोण काय वीट?
अरे हीच माझी बहीण आहे जलपरी.
अरे जलपरी नव्हे, काळी डांबरगुळी आहे, काळी डांबरगुळी.
मला ह्याच्यावरच लगीन करायचं, मला ह्याच्यावरच लगीन करायचं आहे.
ए सर तिकडे फारवळ्या दाताचे.
ए भुसनाळ्या, आता हिच्याबरोबरच लगीन करायचं.
अहो खाली दादा, मला ती तुमची दुसरी बहीण आहे ना शीला, तिच्यावर लगीन करायचं आहे. कुठं आहे ती?
हित आहे मी आणि ही माझी मोठी बहीण आहे आणि हिचं लग्न झाल्याशिवाय माझं होऊ शकत नाही.
अगं काय होते आधी लगीन केलं म्हणून?
दादा नाही म्हणतोय.
हा खाली दादा, द्या की परवानगी.
ए आरशात तोंड बघितलंयस का? शिलाबर लगीन करायचं म्हणतोयस, चल वाटायला लाग.
दादा पण माझं प्रेम आहे त्याच्यावर.
ए ग बस, काय आहे या भिकारड्याकडे? हे श्रीमंत माणूस झाल्यावर तुझं लावून देतो लगीन याच्यावर. ए हो तिकडे.
सॉरी वैभव, दादाच्या शब्दाबाहेर मी नाही जाऊ शकत.
शट, जातो मी.
वैभव
नमस्कार अण्णा, लॉटरी तिकीट द्या की एक.
नमस्कार. हे घ्या.
हा thank you. चला आईला चेक करून बघतो पेपर मध्ये लॉटरी लागले का मला. हा आईच्या गावात एक कोटीची लॉटरी लागली मला. यस यस, एक कोटी जिंकलो मी. Yes yes yes.
अय भावा, काय झालं?
काय नाही बाबा, शंभर रुपयाची लॉटरी लागली मला.
खरं सांग.
अरे बाबा, एक कोटीची लॉटरी लागली.
काय भावा भावा, आपण निम्म निम्म घेऊया दोघ.
ए चल तिकडे, निम्म निम्म घे म्हटला भरट्या वाटा लाग. काय भांडार आहे मी
उरट्या पचणार नाही तुला हे पैसे.
न पसू दे, काय खायचं आहे ती, जा चल तिकडे.
वैभव शेठ, काय आणलं बॅग मधून?
काय नाही काय नाही, कपडे आहे ती.
कपडे आहेत वे? बरोबर.
हा हा, आईच्या गावात ही लॉटरीचे एक कोटी रुपये घरात नेऊन लपवून ठेवतो, नाहीतर कुणाला कळलं तर डाका टाकतील.
खली दादा, खली दादा, अहो त्या वैभ्याला एक कोटीची लॉटरी लागली आहे.
हा काय सांगतोयस?
होय.
नमस्कार वैभव शेठ, माझ्या बहिणीवर तुमचं लगीन लावून द्यायला तयार आहे मी.
चल ना वैभव, आपण आत्ताच लग्न करूया.
अगं लगीन करूया, पण मला खायला आण नाही, लय गरीब माणूस आहे मी.
हा हा गरीब म्हटला, तुला एक कोटीची लॉटरी लागल्या कळालंय आम्हाला.
अरे भूस नाही, त्यामुळेच लग्नाची बोलणी करायलाच वाटतं. मला नाही लगीन करायचं, चल वाटत लाग. ए बाबाने निघित नाही,
ए शिला चल ग, आपण चांगलं स्थळ बघू.
बाग जा चांगलं, चल वाटत लाग. कोटीची लॉटरी लागल्या म्हणजे आलाय.
खुलजा सिम सिम, खुलजा सिम सिम.
आईच्या गावात ही काय जादू आहे, एक आत टाकली की दोन होऊन येतोय. आईला मी पण ट्राय मारून बघतो जरा, बाटली टाकून बघतो आधी. खुलजा सिम सिम. आईच्या गावात दोन होऊन आलं. आईला आता काय टाकू, थांबा.
खुल जा सिम सिम. होयच्या गावात दोन टी शर्ट आलं, जमते वाटत. हा पॅन्ट टाकतो आता, पॅन्ट. खुल जा सिम सिम. होयच्या गावात दोन पॅन्ट होऊन आल्या. आईला एक काम करतो, घरात जातो आणि का नाही एक कोटी लॉटरी लागल्या का नाही ते एक कोटी घेऊन येतो आणि टाकतो, म्हणजे एक कोटीचे दोन कोटी होते. यस, हा जमले. आईला जमलं या. आता एक कोटी टाकतो आणि दोन कोटी करतो त्याच सगळं आत टाकतो म्हणजे डबल होते. खुल जा सिम सिम. हा खुल जा टिम टिम. आईला मंत्र चुकतोय काय? खुल जा सिम सिम डुम डुम, खुल जा डुगडुंग. आईच्या गावात हिना कसं झालंय बाहेर? हा ए खुल जा. हा ए तुमच्या आईला तुमच्या तुम्ही आई सगळ्यात थांब, सुकायचे पैसे दे माझा.
शिला पळ.
ए, सुकायचे थांब. तुमच्या.